नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो वज्झायाणं नमो लोये सव्वसाहूणं. अजर अमर विकल विकारी अविनाशी अनंत गुणधाम नित्य निरंजन भवदुःखभंजन ज्ञान स्वभावी सिद्ध प्रणाम, ज्ञान स्वभावी सिद्ध प्रणाम. जय बोलो अनंत अनंत सिद्ध भगवान की जय. विराग सनातन शांत निरंश निरामय निर्भय निर्मल हंस सुधाम विबोध निधान विमोह प्रसिद्ध विशुद्ध सुसिद्ध समूह. असमसमयसारं चारुचैतन्यचिह्नं परपरिणतिमुक्तं पद्मनन्दीन्द्रवन्द्यं निखिलगुणनिकेतं सिद्धचक्रं विशुद्धं स्मरति नमति यो वा स्तौति सोऽभ्येति मुक्तिम. काय अर्थ त्याचा? कसा आहे आत्मा? असमसमय सारम. पुढे यायचं असलं तर या, तुम्हाला कोण नसते त्यावेळेस. नाही ते त्याच्यावर बसा, पुढे घेऊन बसा की कशाला चालतंय, तुम्हाला त्रास होत असला तर.
थोडं उठता बसताना
समयसार स्वरूप आत्मा कसा आहे? असम आहे. म्हणजे काय?
त्याच्यासारखं दुसरं कुठलंच नाही.
हां, त्याच्यासारखं दुसरं कुठलंही वैभव नाही, कुठलीही वस्तू नाही, कुठली गोष्ट नाही जी समयसार स्वरूप आत्म्या समान आहे. चारू चैतन्य चिन्हम, सुंदर अशा रत्नत्रय रूपी चिन्हाने तो चिन्हित आहे. पुढं चारू म्हणजे सुंदर.
चारू म्हणजे सुंदर ना?
परपरिणती मुक्तम, कसा आहे आत्मा? परपरिणतीने रहित आहे, परपरिणतीने प्रभावित न होणारा आहे.
परिणती रहित आहे.
परपरिणतीपासून अस्पर्शी आहे, भिन्न आहे.
म्हणजे काय जातं परिणती?
परपरिणती म्हणजे कोणी मला येऊन क्रोधी बनवलं म्हणून मी क्रोधी झालो असं नाही होत आहे. कोणी तुम्हाला बाहेरून कषायी बनवू शकत नाही आणि निष्कषायी बनवू शकत नाही. कोणाच्या परिणतीला पाहून तुम्ही परिणाम करता, प्रभावित होता, हे पर्यायातलं कथन झालं. पण वास्तविक स्वभाव कसा आहे आत्म्याचा, कोणी त्याला प्रभावित करू शकत नाही, असा परपरिणतीने रहित स्वभाव आहे हे सांगायला लागलेत. तुम्हाला चटई नाही आहे, दोनच आहेत. नाही, ते शुद्ध आहेत तिकडचे, त्याच्यावरच दोघं बसणार का?
खुर्चीत बसणार खुर्चीत.
ते नाही चालणार, वरती असतील मग पाहिजे असतं तर तुम्हाला, नाही तर तुम्हाला चालत असेल तर त्याच्यावर बसा. काय सांगायला लागले?
परपरिणतीने रहित आहे.
हां, परपरिणतीने रहित आहे म्हणजे कुठलाही बहिरंगातला कुठल्याही द्रव्याची पर्याय आत्म्याला प्रभावित करू शकत नाही किंवा परिणमित करू शकत नाही, बदलू शकत नाही. म्हणून परपरिणतीने रहित म्हटलं. पुढं पद्मनंदींद्र वंद्यम, तर पद्म नावाचं सांगितलं की कमळ, पद्म म्हणजे हृदय कमळावर आनंद स्वरूप असणारा आत्मा इंद्र, इंद्र म्हणजे आत्मा, नंद म्हणजे आनंद स्वरूप. मग जो पद्म म्हणजे हृदय कमळावर स्थित असणाऱ्या अशा त्या आनंद स्वरूप आत्मा, त्या तो वंद्य आहे किंवा तो वंदन करण्यायोग्य आहे किंवा त्याच्याद्वारे आत्मा वंदनीय आहे असं घेतलं. पद्मनंदींद्र वंद्यम, मग असा तो स्वभाव माझा नमस्कार करण्यायोग्य, जाणण्यायोग्य, आनंद भोगण्यायोग्य आहे. परपरिणती मुक्तम पद्मनंदींद्र वंद्यम निखिल गुणनिकेतम, संपूर्ण गुणांचा निवास स्वरूप आहे. निखिल गुणनिकेतम सिद्धचक्रम विशुद्धम, अशा विशुद्ध अशा सिद्ध समूह. आता भगवंतांना विषय करत असताना ते सिद्ध, आणि सिद्धचक्र म्हणजे आपला अनंत गुणांचा चक्र म्हणजे समूह स्वरूप सिद्धात्मा. पुढं
निखिल म्हणजे संपूर्ण.
संपूर्ण, अखिल म्हणा, निखिल म्हणा, संपूर्ण म्हणा, सगळे एका अर्थवाची. सिद्धचक्रम विशुद्धम स्मरती नमती यो वा स्तौती सोभेती मुक्तीम, जो त्यांचं स्मरण करतो, नमन करतो, स्तवन करतो, तो जीव मुक्तीला प्राप्त करतो. मग तुम्हाला मुक्ती पाहिजे तर, तुम्हाला सिद्ध बनायचं तर कसं बनणार? म्हणून सांगितलं, सिद्ध बनायची इच्छा तर ठेवतो, सुखी बनायची इच्छा ठेवतो, पण करतोय सगळी विरुद्ध परिणती. काय करतोय? इथे आहे की काकी समोर माझ्या.
म्हणजे कोणी परिजनांमध्ये अडकलंय, कोणी पुद्गलामध्ये अडकलंय, म्हणजे वैभवामध्ये, परिग्रहामध्ये, कोणी तिर्यंचांमध्ये अडकलंय, कोणी धनामध्ये अडकलंय, कोणी विभावामध्ये अडकलंय. आणि काय करायचंय? सिद्ध बनायचंय. कसं बनणार? बनायचंय सिद्ध? कसं बनायचं? म्हणजे काढावा लागेल उपयोग आपल्याला, आपल्यामध्ये घ्यावा लागेल, तर ते बाहेरचं सहज सुटत जाणार. आणि परत पण आपण सगळ्याला धरून सिद्ध बनायचा प्रयत्न करतोय. कसं होणार? शुद्ध बनायचंय किंवा आहे शुद्ध त्याची जाणीव करायची आहे, तर अशुद्धी धरून शुद्ध बनायला जातोय.
शुद्धचा अर्थ
काय म्हणताय?
शुद्धचा अर्थ समजणं गरजेचं आहे की शुद्धला पकडायचं म्हणजे काय, की हे सगळं जे वरचं आहे ते बाजूला करता आलं पाहिजे ज्ञानातनं, की हे भिन्न आहे.
हां. म्हणजे सांगितलं ना, व्ह्यू असा बघा, शुद्ध मी आहे तर सुटतील बाहेरचे सगळे, पण आपण सगळ्या बाहेरच्याला पकडून बसलोय किंवा त्या मलिनतेला धरून मी शुद्ध होणार, कसं होणार हो? जसं ती माशी जातीये फुलावर, पण जाताना मिठाचा खडा घेऊन जाते तोंडामध्ये स्वाद घ्यायला त्या फुलाच्या मधाचा, गोड स्वाद येणार का? मग तसंच आहे आपलं पण, शुद्धात्म्याचा स्वाद घ्यायचा आहे पण बसलोय धनामध्ये, कुठल्या तरी विचारामध्ये, कुठल्या तरी परिग्रहामध्ये, कसा येणार आत्म्याचा स्वाद, कसा होणार सिद्ध? तर म्हणून सांगितलं सिद्ध बनायचं तर थोडंसं पुरुषार्थ करावा लागणार. जसं धन कमवण्यासाठी पुरुषार्थ करतोय तर इथं तर अनंत गुणांचं धन कमवायचं आहे, तो स्वभाव कमवायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी त्याच्याबरोबर एकरूप व्हा, त्याच्याशी संलग्न व्हा, तल्लीन व्हा, तन्मय व्हा म्हणतायत. तर
जसं आहे तसं त्याला जाणणं म्हणजे त्याला प्राप्त होणं आहे.
बरोबर,
वेगळं काय प्राप्त करायचं नाही आहे, जसं
कुठून बाहेरून आणायचं नाही आहे, ह्याची जाणीव करणं हेच तर स्वभाव आहे, हेच तर अनुभव आहे, हाच तर सुखाचा स्वाद आहे.
हेच प्राप्त होणं आहे.
म्हणून आम्ही थोडे पॉईंट काढले की सिद्ध बनायचं तर काय काय करायचं आहे, एक स्टेप्स म्हणून बरं का. म्हणजे आपण संसारामध्ये राहून सिद्ध बनायसाठी काय करत नाही आहे किंवा काय करायला पाहिजे ह्याच्यासाठी म्हणून सगळ्यात पहिला पुरुषार्थ ध्यान सांगितलं, सिद्ध स्वभावाचा अनुभव आहे, त्याच्याशिवाय सिद्धपदाची प्राप्ती अशक्यच आहे. म्हणून दुसरी स्टेप सांगितली भक्ती. म्हणजे एकतर त्या भगवंतांची भक्ती किंवा आपल्या निजकारण परमात्म्याची भक्ती. मग ती भक्ती केलं तर त्याच्यातून एक शक्ती उत्पन्न होते ज्याच्याद्वारे मुक्ती होते. म्हणून ती एक भक्तीचं एक कारण घेतलं. दुसरं सांगितलं प्रेम. किती प्रेम आहे हो सिद्धांवर? आपल्याला सगळ्यात जास्त प्रेम कोणावर आहे जगात? <laughs> असं मी ऐकून आहे नातूवर सगळ्यात जास्त प्रेम असतं.
शरीरावर सगळ्यात जास्त.
सगळ्यात जास्त शरीरावर प्रेम.
शरीरावर जास्त प्रेम असतं. बरं, अजून सगळ्याच्या प्रेमाचे काय म्हणायचं आश्रय वेगळे वेगळे.
म्हणजे जोपर्यंत शरीराला काय होत नाही तोपर्यंत ह्या सगळ्यांवरचं प्रेम दिसतं, पण शरीराला काय व्हायला लागलं की ते सगळं बाजूला पडतं आणि ॲक्च्युली
हां, दिसतंय. बरोबर. शेवटी येतो हां, माकडाच्या मुलाचं स्टोरी माहिती आहे. म्हणजे शरीरावर अतिप्रेम आहे तर अशरीरीवर प्रेम कसं होणार, अशरीरी कसं बनणार? तर ह्याच्यासाठी सांगितलं असं झोकून द्या. काल आम्ही त्या लैला मजनूची स्टोरी ऐकली, ज्याच्यामध्ये की तो सतत लैलाचा ध्यास करतोय, तिला प्राप्त होण्यासाठी करण्यासाठी सगळे प्रयत्न करतोय किंवा निरंतर प्रत्येक श्वासात त्याला तिचं ध्यास आहे. तसं आपल्याला सिद्ध बनायचं तर किती ध्यास आहे, किती त्याच्याशी प्रेम आहे, किंवा सुख जाऊ दे, सिद्ध बनायचं असं नाही, सुखी बनायचं तर किती करतोय प्रयत्न, सतत सतत त्याच्याविषयी विचार, त्याचा अनुभवन, त्याचं चिंतन मंथन असेल तर प्राप्ती होणार आहे. काय सगळं सोडून द्यायला पाहिजे असं नाही आहे, विचारातूनच पकडायचा आहे आपल्याला तो विषय. मग त्यासाठी थोडंसं एक उदाहरण सांगितलं होतं की राजीव गांधींचे PA होते नवल गुणकर म्हणून, तर त्यांनी स्टोरी सांगितली होती. ते एक बहुतेक काहीतरी गार्ड म्हणून होते का आर्मी ऑफिसर असं काहीतरी समथिंग होते. तर त्यांनी सांगितलं की श्रवण बेळगोळमध्ये दर्शनाला गेले होते, ते जैन होते. तर गेल्यावर तिथं त्यांना एक दृश्य असं दिसलं की फॉरेनर्स येतात ना तिथं दर्शनाला म्हणून, तर ते खाली जिथं राहण्याचे सोय होते ना तिथं एक फॉरेनर राहिली होती येऊन एका रूममध्ये, आणि ती फर्स्ट टाईम दर्शन केली बाहुबली भगवंतांचं जी प्रतिमा आहे ती. तिला इतकं आवडलं ना ते रूप, ते त्यांचे भाव चेहऱ्यावरचे, ते त्यांचं सौंदर्य, ती त्यांच्या प्रेमात पडली. असं सांगितलं बरं का त्यांनी. <laughs> आणि तिला ती इतकं एकरूप झाली म्हणे त्यांच्याशी की तिने सगळ्यांना सांगितलं मी उद्या त्यांच्याशी लग्न करणार आहे.
अरे बाबा, बर.
<laughs> आणि ती म्हणे नवरीसारखी नटून आपल्या रूमच्या दारात येऊन बसली होती. आणि मग हे समोरून जाताना यांनी विचारलं, हां कुठं चाललाय किंवा काय आज, तर ती म्हणाली की माझं आज त्यांच्याशी लग्न आहे.
असं.
<laughs> म्हणजे काय म्हणायचं हो, एखाद्याला अशी प्राप्ती होतीये. हां, शरीराकडे पाहून हेच भाव होणार, पण त्यांच्या काय म्हणायचं त्या चेहऱ्यातून जो रिअल आनंद आहे ना तो नाही दिसला, म्हणून शरीराचं आकर्षण होतंय, तो ते प्रेम डिफरंट. पण आपल्याला करायचंय हां हां, म्हणजे आपल्याला कुठं बघायचंय हो, मोही आहे तो मोहाच्याच दृष्टीने बघणार आणि निर्मोहीला स्वभाव दिसणार.
तिने त्या दृष्टीतून बघितलं.
मग त्या स्वभावाच्या प्रेमात पडा तर बाकीचं सगळं सहज बहिरंगामधून सुटून जाईल. शरीराच्या रूपाला ज्ञानामध्ये धरतो म्हणून शरीरामध्येच अडकतो, त्याला सोडलं ज्ञानातून तर सगळ्या विचारांची, सगळ्या ज्ञानाची सहज विशुद्धी होणार. असं सांगितलं अजून एक की आंधळं असतं म्हणतात ना प्रेम, त्याच्यासाठी शिवाजी महाराज होते ना, तर त्यांच्या काळातली एक घटना सांगितली हो, की त्यांच्याकडं त्यांचं पराक्रम, त्यांचं शौर्य, त्यांचं सगळं धाडस वगैरे साहस बघून परराष्ट्रातली एक स्त्री त्यांना भेटायला आली. तर ती येऊन त्यांच्यासमोर उभारली तर त्यांच्यावर मोहित झाली, त्यांचं रूप बघून, त्यांचं पराक्रम ऐकून वगैरे. आणि ती बोलणार कसं, ह्यांना माहीत नव्हतं शिवाजी महाराजांना की ती कुठल्या दृष्टीने आली आहे, बघतीये वगैरे. ते तर सगळ्या स्त्रियांकडं माता भगिनींशिवाय दुसऱ्या दृष्टीने पाहत नव्हते. आणि त्यावेळेस ती समोर येऊन त्यांचं कौतुक करतीये की तुमच्या आम्ही शौर्याच्या अनेक कथा ऐकल्या, तुम्ही फार पराक्रमी आहात, फार बलाढ्य आहात वगैरे वगैरे, पण माझी एक इच्छा पूर्ण करणार का? बोला म्हणाले ते. तर ती म्हणाली की मला तुमच्याप्रमाणे संतानांची इच्छा आहे, आमच्या राज्यामध्ये अशा शूरवीर संतानांची आवश्यकता आहे, असं तिने इनडायरेक्टली प्रपोज केलं. तर काय म्हणतात, प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणतात ना, तर शिवरायांनी काय केलं, न तिला विरोध करू शकत होते, न तिला घालवून लावू शकत होते, पाहुणा परराष्ट्रातला आलेला म्हणल्यावर अपमान करू शकत नव्हते. तर ते काय केले, ॲट that moment ते गेले तिच्या चरणाशी आणि म्हणले, हा मी तुझा मुलगा.
चरणाशी मीच पुत्र आहे, पुत्र.
काय झालं हो? <laughs> तुला मुलाची इच्छा आहे ना, माझ्याप्रमाणे कशाला, मीच तुझा मुलगा, हे माता मला पदरात घे म्हणले. <laughs> म्हणजे दृष्टी कशी असती याच्यासाठी सांगायचं होतं की एखाद्याला जर प्रेम झालं तर आंधळा होतो, कोणाशी काय बोलतो हे सुद्धा भान राहत नाही. त्यांचं काय व्यक्तित्व होतंय तिला माहीत नाही. त्यामुळं असं काय म्हणायचं, बरगळ वाचा तिच्या तोंडातून निघाली, पण तरी त्यांनी सावधानतेने केलं कार्य, त्यामुळं ते आपल्या शिलाला पण सांभाळले आणि त्यांचं काय म्हणायचं, त्यांचं जे रुतबा होता तो पण राहिला. म्हणजे असं म्हणायचं की तुम्ही प्रेमात बाहेरच्या पडता हो, पण तिथं आत्म्याच्या स्वभावाच्या प्रेमात पडा ना, बघा ना आनंद येतो. सहज होतं, ब्रह्मचर्य होतं, दीक्षा होती, काय लागत नाही मग तिथं. असं सहज विरक्ती वाढती आपली जेव्हा आपण त्याला विषय करून जाणतो. ती स्त्री खजील झाली आणि निघून गेली. पण हे प्रेम नसतं, आकर्षण असतं. शरीराकडून जे पण करणार तुम्ही ते शरीराबरोबर
ते कळत नाही. प्रेम, आकर्षण आणि मैत्री यातला डिफरन्स लक्षात येत नाही. ॲडोलेसन्स
वाहत.
जातो.
ॲडोलेसन्स एजमध्ये प्रेम म्हणजे मैत्री म्हणजेच प्रेम वाटतंय, आकर्षण म्हणजेच प्रेम वाटतंय, पण ते त्या तीन कन्सेप्ट कशा डिफर आहेत एकमेकापासून हे कळलं तर मग कसं भरकटणार नाही जीव.
बरोबर. म्हणूनच ते डेंजर झोन म्हणतात ना.
मग कशाला मैत्री म्हणायची, कशाला प्रेम म्हणायचे.
बरोबर. तेवढी मॅच्युरिटी पाहिजे ना तशी.
आकर्षणालाच प्रेम म्हणून जातात, मैत्रीलाच प्रेम म्हणून जातात आणि मग नको त्या गोष्टी करायला लागतात. असं कळत नाही.
म्हणून आपल्याला सावध राहायचंय की कुठल्याही आता आकर्षणाला बळी पडायचं नाही, कुठल्याही परद्रव्याशी पराशी.
सर्वात आकर्षक आहे ते आपला आत्माच आकर्षक आहे. कारण एवढा हा तीच की सर्वात आकर्षक इथंच आहे, ह्याच्याशीच मैत्री, ह्याच्याशीच प्रेम आणि ह्याच्याशीच आकर्षण.
त्याच्या प्रेमात पडा ना म्हणून तर म्हणतोय. होतंय हो, जेव्हा ध्यानाला बसतो ना तेव्हा तशी लय लागती, पण ते काय म्हणायचं कॉन्सन्ट्रेशन होऊपर्यंत बाहेर आलेलो असतो आपण, त्यामुळे थोडा वेळ द्यावा लागणार आहे. ध्यान करा तर ध्यानामध्ये तो विषय धरा, जाऊ देत भगवंतांना धरा पहिल्यांदा, त्यांच्याशी तर किती एकाग्र होऊन ध्यान करतो. असं 2 मिनिटं स्तुती केलं की तिसरा विषय आलेला असतो दुसऱ्या मिनिटाला.
एकाग्रता येत नाही.
नाही येत ना, करत नाही म्हणायचं, येत नाही, नाही <laughs> पुरुषार्थ एकाग्रता येत नाही, करत नाही म्हणायचं, केला तर होणार आहे.
करायला लागलं की होतंय.
आपण जसं त्या मुलांना नातवांना पाहण्यासाठी किती पुरुषार्थ, किती त्यांच्याबरोबर किती वेळ घालवला तरी आपल्याला काय म्हणायचं कंटाळा येत नाही, त्याच्यामध्ये आपण रमून जातो. तसं का नाही रमत मग? जेव्हा देवदर्शन करतो, स्वाध्याय करतो, ध्यान करतो, का असं वाटत नाही की अजून करावं, मला थोडं किती जास्त आज आनंद आला, एक अनुभवावा वेगळा काहीतरी, असं का नाही वाटत तिथं मग? कारण आजपर्यंत तो विषय परिचितच नाही ना आपल्याला. म्हणून आता करा ना, समजलं आपल्याला तर परिचय करा, थोडीशी तिथं शक्ती लावा, थोडी भक्ती उत्पन्न होऊ द्या तशा प्रकाराने, तर आपल्याला त्याचा फायदा होणार. सिद्धपदाच्या प्राप्तीसाठी काय सांगितलं? शुद्धात थांबायचं असेल तर त्यांना टच करू नका, असं देत बसा. <laughs>
ये बेटे.
बरं असं देत बसा की.
पण तुम्ही कुठे शिवलाय आता?
हा ये येतो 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 बस, म्हणजे परत तुला नमिताला थोडं शिल्प येईल.
नाही आता बसा की थोडा वेळ चालतंय. तुमचं तिथं काय करायचं नाही आहे का? ऐका, बसा त्या याच्यावर बसा, चालतंय.
इथं बसा, याच्यावर या. अहो घ्या ना, घ्या ना, असू द्या ना, बस बसा.
अगं बस तू. तू त्याच्यात बसू त्याच्यामध्ये
आहे असू दे, असू दे, आहे असू दे, आहे.
मी अशरीरी भगवान आत्मा आहे.
<laughs>
काय चाललंय आमचं? सिद्ध माहिती आहेत का कोण असतात? सिद्धांना सिद्ध करायची प्रोसिजर चालू आहे. तर त्या बाहेरच्या सिद्धांना नाही, आपल्या स्वभाव सिद्धाला कसं प्रकाशित करायचं, तर त्यासाठी एक असंच मी आज व्हिडिओमध्ये ऐकलं, काहीतरी त्यांनी चांगले वाक्य घेतले होते, पण ते मला आपल्यावर लावायचे होते. तुम्ही लावा, कसं लावू शकता. त्यांनी काय सांगितलं, बोलण्यापूर्वी ऐकायला शिका, खर्च करण्यापूर्वी कमवायला शिका, पूजा करण्यापूर्वी विश्वास ठेवायला शिका, लिहिण्यापूर्वी वाचायला शिका, हार मानण्यापूर्वी प्रयत्न करायला शिका आणि मरण्यापूर्वी जगायला शिका. आता सांगा, सिद्ध बनण्यापूर्वी ध्यान करायला शिका. अरे वा, शिकलात लगेच. <laughs> आता माझ्याकडे शिका. <laughs> कषाय करण्यापूर्वी क्षमेची ताकद शिका. निंदा करण्यापूर्वी चार गोड शब्द बोलायला शिका. ज्याची निंदा करणार आहे ना, सहज कळत न कळत करतो, त्यावेळेस दोन शब्द त्याच्याविषयी चांगले आठवून बघा ना, निंदा होणारच नाही आपल्याकडून. एखाद्याला वैरी म्हणतो समजा कोणाला, तर त्याच्याविषयी सहज आपल्या तोंडातून निंदा निघून जाते, पण त्याच्यामध्ये काहीच चांगले गुण नाहीत असं कधीच नसतं. का? कारण आपल्याला त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे कधी बघितलंच नाही आहे. मग म्हणून परवा काय वाचलं आम्ही की ज्याला शुद्ध स्वभाव दिसला ना त्याला कधी विभावच होत नाही त्याच्याविषयी. म्हणजे जसं म्हटलं, तुमचा मित्र आहे तो प्रेमी वाटतो, शत्रू आहे तो वैरी वाटतो. मग त्याच्यामधला आत्मा दिसला का हो, तो जीव दिसला का, शुद्ध दिसलं का द्रव्य? जसं चार द्रव्य तर शुद्ध आहेत त्रिकाली, धर्माधर्म आकाशकाल, त्यांच्याकडे बघून तुम्हाला किती रागद्वेष होतात असं त्यांनी विचारलं. म्हणून आपण एखाद्याला पाहतो तर स्त्री पुरुष मुलगा लहान मोठा माझा परका या दृष्टीने पाहतोय ना, शुद्ध स्वभाव दिसलाच नाही. मग एकदा शुद्ध स्वभावाकडे बघितलं तर रागद्वेष होत नाहीत असं सांगायचं होतं. म्हणून म्हटलं निंदा करण्याच्या पूर्वी कौतुक करायला शिका, कोणाचे नुकसान करण्यापूर्वी कोणाच्या मदतीला जाऊन बघा. तसं भगवंतांचं दर्शन करण्यापूर्वी डोळे बंद करण्यापूर्वी, दर्शन करताना डोळे बंद करता ना, करता का? हां, त्यावेळी सांगितलं त्यांनी सगळीकडे डोळे बंद करा पण दर्शन करताना डोळे उघडे ठेवा, कारण तेच बघण्यायोग्य आहे आपल्याला बाहेर. बाकी तर सगळीकडे म्हणले डोळे उघडे ठेवून चालतो जातो, पण देवासमोर आल्यावर म्हणले सगळे डोळे बंद करतात. काय देव दिसणार हो तुम्हाला? डोळे बंद केल्यावर सगळं जग दिसायला लागतं परत. त्यामुळं देवासमोर यायचं आणि तिथं पण विकल्पच करायचे. म्हणून सांगितलं त्यांनी की दर्शन करण्यापूर्वी, दर्शन करताना डोळे झाकण्यापूर्वी त्या भगवंतांच्या प्रतिमेवरचे भाव ग्रहण करायला शिका. तर आपल्याला पण आपला आत्मा जाणीवेत येईल, आपण सुद्धा तशा सिद्ध स्वभावाला सहज प्राप्त करू शकू. म्हणून काय घेतली पहिली स्टेप आम्ही? भक्ती. दुसरी स्टेप घेतली प्रेम. अशा त्या सिद्धाशी प्रेम करून बघा. तिसरं सांगितलं ध्यान, ध्यान, ध्यान पहिल्यांदा, म्हणजे ॲक्च्युली पहिलंच ध्यान आहे, पण ध्यान करायसाठी एक परिचय असावा म्हणून पहिलं सांगितलं हे.
येस.
ध्यान करताना त्यांच्यासारखा मी आहे किंवा हा मी सिद्ध आहे असा अनुभव केला तर सिद्धपद प्राप्त होऊ शकतं. पुढं सांगितलं होतं पूजन किंवा स्मरण. भगवंतांचं पूजन करताय तर पूजा करायला थोडा वेळ द्यावा लागतो तुम्हाला. ध्यान म्हणजे तुम्ही 5 मिनटं बसला रे बसला गेलेला असता बाहेर. पूजा करायला विधिवाईज करणार तर एक 10 मिनटं तरी वेळ द्यावा लागतो. मग त्यांच्या जवळ जेवढं राहणार ना, त्यांच्या सानिध्यात जेवढं येणार, थोडासा प्रभाव पडतो, थोडासा विचार बदलतात. आत्ता यावेळेस बाहेर असता तर काय केलं असतं हो? धर्म का अधर्म? अधर्म केलो असतो. मग सानिध्यात जेवढं जातोय ना त्यांच्या तेवढं सांगा माताजींकडे येऊन किती परिणाम बदलले.
परिणामांचे
काय झालं? आज असता तिथं कुठले दुसरे पेशंट करत असतो तर
बाहेरचे विचार.
बाहेरचे विचार करत असतो. इथं येऊन काय विचार केले?
आत्मा स्वतःवर
मी पण दीक्षा घेणार असे केले म्हणा की. <laughs> हे करा, हे सांगतेत माताजी की आलो या सानिध्यामध्ये तर किती उत्कृष्ट तप आहे त्यांचं. म्हणजे काय म्हणायचं, जगात सगळ्यात सुखी असतील तर आज त्यागी वर्ग सुखी आहे, नाही तर सगळे अशांत आहेत. त्यांना अशी जशी शांती आहे ना, भोगतायत ते, निरंतर भोगतायत, आणि ती आपल्याला कधी मिळणार नाही आहे जोपर्यंत तुम्ही सांगितलं ना मूर्छा हा परिग्रह आहे, बाहेर ठेवताय तुम्ही जवळ म्हणताय मला काय त्याच्याबद्दल नाही मोह नाही आहे, मोहाशिवाय ठेवू शकत नाही. आणि जिथं ठेवलाय तिथं आकुलता, त्याच्यात रागद्वेष, काय ना काय विकल्प असणारच. असं नाही होणार की नाही आम्हाला राहायचं म्हणून राहतोय, आम्हाला कुठं करायचंय संसार, असं कधी होत नसतं. म्हणून सांगितलं परिणाम तरी अशी करा की मला सुद्धा तशी साधना करायची आहे, माताजींच्या सानिध्यात आलो तर त्यांच्यासारखी ज्ञान ध्यान तपस्या मायाकडनं पण घडू दे, तसा अनुभव तसा पुरुषार्थ घडू दे मायाकडून, हे भाव हे संस्कार करून घ्या. म्हणजे महाराजजींनी दाखवले न्यायदीपिकेमध्ये एक चित्र काढून की एक मनुष्य आहे आणि तो महाराजांचं वयावृत्त करतोय, पण करत असताना मुनिराज तर ध्यानस्थ आहेत आणि अनुभव करतायत हा मी शुद्ध आहे, शरीरापासून भिन्न आहे, असं दाखवलंय त्याच्यामध्ये चित्र. आणि तो मनुष्य वयावृत्त करतोय तर ते करत असताना त्याची भावना ही की यांच्यासारखा मी सुद्धा जीवात्मा आहे, शुद्धात्मा आहे, असं तिथं सहज परिणाम होतात. म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये होतो, कॉलेजमधून आल्यावर सोलापूरला माताजी होत्या आणि मग संध्याकाळी असं 5-6 जायचो, आमचं सगळं जेवण वगैरे उरकल्यावर काय तेल लावायचं असायचं, काय ना काय तिथं कार्य थोडंफार असायचं काम, त्यामुळं आणि माताजी प्रतिक्रमण करायला बसायच्या. मग त्यांच्यासोबत 1-2 शब्द यायचे तेवढे आम्ही म्हणायचो. पण ते बसल्यावर तिथे इतका आनंद व्हायचा ना, काय तर आपणच सगळं करतोय असं वाटायचं. म्हणजे आम्हा जे क्रिया करतात ना त्यांचं त्यांचं करतात, पण असं वाटायचं आपण सगळं करतोय, आपल्याला किती छान येतंय करायला, करतोय आपण असं वाटायचं सहज. काहीच येत नव्हतं, झिरो होतो.
पण त्यांच्या सानिध्यात बसायचं पण एक आनंद असायचा. आणि मग ते लय कळत होतं असं नाही, पण जाऊन बसायचं आपलं. जो वेळ बाहेर घालवायचा असायचा तो त्यांच्याजवळ चांगला जायचा. आणि मग काय ना काय वाचायला, शिकायला, बोलायला, थोडंफार काय कधी गोष्टी सांगायच्या अम्मा, असं ऐकून ऐकून. म्हणजे मला म्हणायचं आहे की सानिध्यात जायला पाहिजे तर संस्कार घडतात. मग जावा ना, कोणाच्या सानिध्यात जायचं?
सत्संग.
हां, ते झालं की आता त्याच्यानंतर सिद्धाच्या सानिध्यात जावा.
सिद्धाच्या सानिध्यात जायचं.
कुठं आहेत ते सिद्ध? तिथं जाताल कुठं तर सिद्धशिलेवर. तर सिद्ध म्हणजे आपला स्वभाव आहे, त्याच्या सानिध्यात जावा म्हणजे थोडा वेळ ध्यानाला द्या, थोडा वेळ परीक्षण करा की मी कोण आहे. कधी बघितलंय कोण आहे मी? का नाही बघितलं?
ध्यान केलं तर बघणार.
मग केलं नाही का ध्यान? का नाही केलं? ही तर आपल्याला मिळालेली देणगी आहे. म्हणजे जिनधर्मात आलोय तर भगवान सांगतायत आपल्याला की तू माझ्याकडं बघू नकोस, तू स्वतःकडं बघ. म्हणजेच ध्यान शिकवतायत आणि आपण तेच घेत नाहीये त्यांच्याकडून. ते म्हणतायत बा सगळं काय म्हणलं, काय चरण कमल जिनवर कहे घुमा सब संसार, लोचन द्वय जिनवर कहे देखा सब संसार.
गुण सब संसार.
कुठं आहे हो? परक्षण भंगुर जगत में निज आत्मतत्व ही सार. असं ते सांगतायत. त्यांच्यासाठी सारभूत आत्मतत्व आहे, आपल्यासाठी नाही का? आम्हाला लय सार आहेत काय काय. <laughs> आम्हाला जगामध्ये तेवढं सोडून बाकी सगळं आहे असं वाटतंय, पण असं तर नाही. म्हणून सांगितलं काय काय करा, स्मरण करा भगवंतांचं आणि त्यानंतर अनुभव करा स्वतःच्या आत्मस्वभावाचं, तर आपल्याला सुद्धा अशा आत्म्याची सहज प्राप्ती होऊ शकते. म्हणून एक काय सांगितलं की उंट होता आणि त्या उंटाचं पिल्लू होतं. तर ते दोघंजण झूमध्ये होते आणि ते पिल्लू विचारते आपल्या उंटाच्या आईला की म्हणले आपल्या पाठीवर कुबड काय आहे? त्याच्या पाठीवर असतं ना ते, काय म्हणायचं त्याला, तर ते काय आहे म्हणून विचारलं. मग त्याच्या आईने सांगितलं की आपण रेगिस्तानमध्ये राहतो तर पाणी स्टोअर करण्यासाठी एक ठेवलेली तशी रचना आहे आपल्याला. ठीक आहे म्हणला. मग ते विचारलं की आपले पाय असे भद्दे भद्दे काय आहेत, काय म्हणायचं, मोठे मोठे पंजे, असं का रूप आपलं? मग तिने सांगितलं, म्हणलं जरा वाळवंटामध्ये पळत असताना त्या मातीमध्ये रुतू नये पाय म्हणून ते, आणि दूर दूरपर्यंत प्रवास करायचा असतो म्हणून तसं आहे. ठीक आहे म्हटला. परत त्यांनी विचारलं आपल्या डोळ्यावर एवढे मोठे मोठे लॅशेस काय आहेत, काय पापण्या आपल्या इतक्या मोठ्या काय आहेत? मग त्या आईने सांगितलं की म्हणले रेगिस्तानमध्ये वाळू असती, वारा असतो, तो वाहायला लागला की सगळी माती डोळ्यात जाते, मग त्या डोळ्याचं रक्षण करण्यासाठी. हे सगळं ऐकल्यावर त्यांनी चौथा प्रश्न काय विचारला, म्हटलं आपण इथं झूमध्ये काय करतोय?
म्हणजे एवढी सगळी रचना केली आहे ना आपल्याला देवाने दिली आहे, तर आपण या ठिकाणी काय करतोय? मग तसं त्यांनी विचार केला त्या बाळाने, तुम्ही विचार केला का हो मी काय करतोय या संसारामध्ये, या परिग्रहामध्ये, या मोहामध्ये, या विभावांमध्ये? म्हणून आपलं परीक्षण करा आणि स्वतःला स्वतःमध्ये स्थिर करा, तर आपल्याला सुद्धा सिद्धपदाची सहज प्राप्ती होऊ शकते. हो, जाणा स्वतःच्या शुद्ध सिद्ध आत्म्याला जाणा, सर्व परिग्रहापासून भिन्न, आकुलतेपासून भिन्न, निराकुल स्वभाव जाणा. शुद्धोहम सिद्धोहम. ओम. विसर्जन. नमो अरिहंताणं.